तुम्ही रोज तळ्यामध्ये, विहिरीत किंवा स्विमिंग पूलमध्ये पोहत असाल तर सावधान. विहिरी, तळं आणि स्विमिंग पूलमध्ये पोहणं तुम्हाला थेट मृत्यूच्या दारामध्ये घेऊन जाऊ शकतं. कारण बंदिस्त असलेल्या पाण्यात मेंदू खाणारा Amoeba आलाय आणि या अमिबामुळं अवघ्या 9 ते 10 दिवसात माणूस मृत्यूच्या दारात जातोय. या आजारावर कोणतेही उपचार नसून केरळमध्ये मेंदू खाणाऱ्या अमिबानं 19 जणांचा बळी घेतलाय. त्यामुळं पाण्यामध्ये पाय टाकताना 100 वेळा विचार करा.
तळ्यात, विहिरीच्या पाण्यात पोहताय? खबरदार! पाण्यात आलाय मेंदू खाणारा Amoeba. ब्रेन इटिंग अमिबाचे भारतात 19 बळी. पाण्यात पोहणं न आवडणारे काही मोजकेच लोक आहेत. पोहता येवो न येवो, पण पाण्यात डुबकी मारायला अनेकांना आवडतं. तुम्हालाही पाण्यात पोहण्याची किंवा डुंबण्याची हौस असेल तर ती हौस पुरी करण्याआधी ही बातमी नक्की पहा. पाण्यात पोहण्याच्या आनंदाच्या मोहात तुम्हाला तुमचा जीव गमवावा लागू शकतो, कारण पाण्यात लपून बसला एक धोकादायक आणि न दिसणारा शत्रू. हा नवा शत्रू आहे मेंदू खाणारा Amoeba. हो, मेंदू खाणारा Amoeba. तुम्ही आम्ही शाळेत असताना विज्ञानाच्या पुस्तकात Amoeba या एकपेशीय जीव असतो हे आपण वाचलं होतं. पण हाच Amoeba कधीतरी आपल्या जीवावर उठेल याची कधी कल्पनाही केली नसेल. मेंदू खाणारा Amoeba म्हणजे ब्रेन इटिंग अमिबाचा भारतात प्रादुर्भाव झालाय. या अमिबामुळे तब्बल 19 भारतीयांना जीव गमवावा लागलाय. भारतातल्या केरळ राज्यात ब्रेन इटिंग अमिबाचे रुग्ण आढळून आले. कोरोनाप्रमाणे हा ब्रेन इटिंग Amoeba देशातील इतर राज्यात पसरण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. ब्रेन इटिंग अमिबाचा प्रादुर्भाव झाल्यास माणूस वाचण्याची शक्यता अवघी 3% उरते. त्यामुळे हा आजार किती भयानक आहे याची कल्पना येते. ब्रेन इटिंग अमिबाची लागण कशी होते त्यावर एक नजर टाकूया. नागलेरिया फाउलेरी हा घातक अमिबाचा प्रकार आहे. ब्रेन इटिंग Amoeba उष्ण साचलेल्या पाण्यात वाढतो. शुद्ध न केलेल्या पाण्यात Amoeba वेगाने वाढतो. पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या व्यक्तीच्या नाकावाटे शरीरात प्रवेश करतो. नाकातून थेट हा Amoeba मेंदूपर्यंत पोहोचतो. मेंदूला Amoeba गंभीर इजा करतो. योग्य उपचार न मिळाल्यास काही दिवसातच माणसाचा मृत्यू होतो. ब्रेन इटिंग अमिबाच्या प्रादुर्भावाचं कारण साचलेलं पाणी आहे. त्यामुळे तलाव आणि सरोवर साफ न केलेले स्विमिंग पूल अशी ठिकाणं मेंदू खाणाऱ्या अमिबाची वसतिस्थानं असण्याची शक्यता आहे. नियमित पोहणाऱ्या केरळमधील अनेक व्यक्तींना या आजाराची लागण झाली आहे.
एक नवीन आजार आला आहे आणि त्याला पाम म्हणतात, म्हणजे प्रायमरी ॲमिबिक मेनिंगो एन्केफलायटिस, मेंदू खाणारा Amoeba. आणि हा आजार तर पहिल्यांदा दिसतो असं नाही, त्याच्या आधी पण दिसत होतं, पण काही लोक दगावू लागले. हा आजार एक अतिशय लवकरात लवकर पुढे जाणारा आजार आणि हा जे वाम पाणी किंवा थोडंसं गरम पाणी असतं त्या पाण्यामध्ये आंघोळ केल्याने, त्या पाण्याने नेती केल्याने, त्या पाण्यामध्ये डुबक्या घेण्याने होतो.
ब्रेन इटिंग अमिबाची लागण झालेल्या व्यक्तींमध्ये लक्षणं लगेचच दिसून येतात. ब्रेन इटिंग अमिबाची लागण झालेल्या व्यक्तीला तीव्र डोकेदुखी, ताप येणं, उलट्या होणं, मान आखडणं, फिट्स येणं अशी लक्षणं आढळतात. हा आजार अतिशय गंभीर असला तरी एक दिलासादायक बाब म्हणजे हा आजार माणसांपासून इतर माणसांना होत नाही. केरळमध्ये या मेंदू खाणाऱ्या अमिबाची तब्बल 70 प्रकरणं आढळली आहेत. यातल्या 19 जणांचा मृत्यू झालाय. केरळच्या 3 ते 4 जिल्ह्यात या ब्रेन इटिंग अमिबाचे रुग्ण आढळून आले. केरळची संपूर्ण आरोग्य यंत्रणा हाय अलर्टवर गेली आहे.
1 ते 10 दिवसाच्या आतच तो आजार पुढे जातो. त्यामध्ये ताप, थोडीशा शिंका येणं, डोकं दुखणं, अतिशय जास्त डोकं दुखतं, वास आणि चव जाते आणि त्यामुळे कधी कधी झटके येतात किंवा मनुष्य व्यवस्थित वागत नाही आणि त्याच्यावरनं वाटतं की काहीतरी हा मेंदूचा आजार झाला आहे. आणि या आजारावर सध्या काही प्रभावी औषध नाही आहे, पण जे काही 2-3 औषधी आहेत, एक ॲम्फोटेरिसिन बी आहे, एक रिफाम्पिसिन म्हणजे आपण जे TBसाठी किंवा लेप्रसीसाठी वापरतो ते आहे, त्या या 2-3 औषधांनी काम चालतं, पण प्रभावी औषध नाही आहे. आणि त्यामुळं मेंदूमध्ये जो काही प्रेशर असतो त्याला आपण सेरेब्रोस्पायनल फ्लुइडचा प्रेशर असतो, तो प्रेशर कमी केला पाहिजे आणि त्याचं निदान लवकर केलं पाहिजे, नाहीतर मनुष्य दगावतो.
केरळ हे पर्यटन राज्य आहे. तिथं दरवर्षी लाखोंच्या संख्येनं पर्यटक येतात. या पर्यटकांच्या माध्यमातून ब्रेन इटिंग Amoeba देशभर पसरण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातून केरळमध्ये जाणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी आहे, त्यामुळे महाराष्ट्रासाठी हा धोका आहेच. मेंदू खाणारा Amoeba होऊ नये म्हणून काही काळजी घेण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार अस्वच्छ पाणी असलेल्या तळ्यात, विहिरीत आंघोळ करू नये. स्विमिंग पूल क्लोरिनेट असेल तरच आंघोळीला उतरावं. नाक स्वच्छ करण्यासाठी शुद्ध पाण्याचा वापर करावा. घरगुती पाणी पिण्याच्या टाक्या नियमित स्वच्छ कराव्यात. पिण्याचं पाणी साठवताना ते झाकून ठेवावं, अशा सूचना आरोग्य विभागाकडून देण्यात आल्या.
ज्या लोकांना याचा त्रास असतो किंवा ज्या ठिकाणी असे स्थिर पाणी आहे, तलाव आहेत, तलावामध्ये आंघोळ करू नये आणि ज्यांना जलक्रिया करायची असते किंवा नेती वगैरे करायचं असतं त्यांनी शुद्ध पाणी वापरावं, स्टॅग्नंट पाणी वापरू नये.
जेवढा मृत्यूदर अधिक तेवढा आजार भयानक असं मानलं जातं. ब्रेन इटिंग Amoeba आजार झाल्यावर रुग्ण वाचण्याची शक्यता अगदीच कमी आहे. यातच या आजाराचं गांभीर्य लक्षात येत आहे. मेंदू खाणाऱ्या अमिबापासून वाचायचं असेल तर तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. काळजी घेणं हाच सगळ्यात मोठा उपाय असणार आहे. त्यामुळे रहा खबरदार. उर्वशी खोना, Zee 24 Taas, Thiruvananthapuram.
Zee 24 Taas.